मराठा उपमुख्यमंत्री, मराठा मंत्री, मराठा आमदार झोपले का? अरे, माननीय छगन भुजबळ मंत्रिपदावर विराजमान आहेत, तरीसुद्धा ते ओबीसींसाठी लढत आहेत, ओबीसींच्या बैठका बोलवत आहेत, ते आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. आणि आज अख्खा मराठा समाज मुंबईमध्ये न्यायाच्या अपेक्षेनं आला आहे. तेव्हा एकनाथ शिंदे असोत, अजित पवार असोत अथवा मराठा मंत्री आणि मराठा आमदार हे कोणाच्या ताटाखालचं मांजर झालेले आहेत? यांना केवळ खुर्चीच प्यारी आहे का? यांचं समाजाशी काही घेणं देणं नाही का? की तुम्ही मराठा वंशाचे नाहीत हे तरी सांगा आणि पुन्हा आमच्या दारात मत मागायला किंवा मताची भीक मागायला येऊ नका, हे बोलावं वाटतंय. तेव्हा या मराठा आमदारांनी जर थोडीशी आज जनाची नाही मनाची असेल तर ताबडतोब सगळ्यांनी आपापले राजीनामे फेकावे किंवा मनोजदादाच्या समर्थनार्थ आझाद मैदानावर यावे आणि सरकारला ठामपणे सांगावं, अरे आज मराठा 112 आमदार आहेत, झोपलायत का? जागे नाहीत का? तुमच्या डोळ्यादेखत तुमच्याच मंत्रिमंडळातला सहकारी छगन भुजबळ सगळ्या गोष्टी करताना दिसत आहेत. त्यांच्यावर सरकारचं कसलंही दडपण नाही. ते संविधानिक पदावर नाहीत का? तुम्हाला कुठल्या पदाची भीती आहे? तुम्ही कोण आहात? असे मंत्रिपद येतील किती, जातील किती, आमदारकी होता येईल नाही होता येईल, सत्ता येईल जाईल, पण समाजाचा प्रश्न तुम्ही कधी उचलणार आहात? समाजाच्या बाजूने उभे राहणार का नाही? तुम्हाला वाटत असेल मराठा समाजाला आम्ही गृहीत धरू, नात्या गोत्यातून बाटली पैशातून विकत घेऊ, इतर समाजाचा रोष नको. आमचं कोण्या समाजावर वैमनस्य नाही, आम्ही कोण्या समाजाच्या विरोधात नाही. तुम्ही हैदराबाद गॅजेटचा विचार करा, सातारा गॅजेटचा विचार करा, बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेटचा विचार करा. या गॅजेटमध्ये मराठा हा शब्द कुठेही नाही. काल एका अभ्यासकानं एका तालुक्याचं वर्णन सांगितलं, ज्या तालुक्यामध्ये निजामाच्या काळामध्ये 58,000 नोंदी होत्या, संख्या होती, त्यापैकी 28 ते 29 हजार कुणब्यांची नोंद आहे. जरी व्यक्तीची नसली तरी संख्या आहे आणि इतर बाकी समाज आहे, तिथं मराठा शब्द नाही. तेव्हा तुमच्या झोपा बंद करा आणि उघडा डोळे, बघा नीट. मराठ्यावरला अत्याचार किती दिवस चालवायचा आहे? तुमच्या या गप्प बसण्यामुळं उद्या मराठा समाज बेघर होईल आणि मराठा पेटायला फार वेळ लागणार नाही. तुम्हाला तुमच्या घरात येता येणार नाही, तुमच्या मतदारसंघात येता येणार नाही, तुम्ही मुंबईतच राहू शकता. यापुढे मराठा समाज लक्षात ठेवेल, जर तुम्ही आता आवाज नाही उचलला तर तुम्हाला गावात, तालुक्यात, जिल्ह्यात अथवा महाराष्ट्रात कुठेही फिरता येणार नाही, याचीही नोंद घ्या.